नमस्कार मंडळी, मी पुण्याहून दीपा पुजारी. Ranggandh Kalasakt Nyas या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आज आपण ऐकणार आहोत आजोबा आणि नातू यांच्यातलं भावस्पर्शी नातं उलगडणारी कथा रिटर्नगिफ्ट. लेखक आहेत सतीश बर्वे. ऐकूया रिटर्नगिफ्ट. माझ्या नातवानं आज मला निरुत्तर केलं. दररोज रात्री तो कितीही उशिरा घरी आला तरी माझ्याजवळ दहा पंधरा मिनिटं शांतपणे बसल्याशिवाय जेवत नाही. माझा मुलगा आणि सूनबाई याबाबतीत सतत माझ्याकडे तक्रार करताना म्हणतात की मी त्याला लाडावून ठेवले. आता तर त्याचं लग्न देखील झालेलं आहे. घरी आल्यावर लवकर जेवून त्यानं त्याच्या बायकोसमवेत वेळ घालवला पाहिजे, पण तसं होत नाही. आज अखेर तो नेहमीप्रमाणे माझ्या खोलीत आल्यावर मी त्याला तशी विनंती देखील केली, पण त्याचं उत्तर ऐकून मला गहिवरून आलो. मी निरुत्तर झालो. त्याला जवळ घेऊन मी घट्टपणे कवटाळून धरलं. माझ्या आजारपणाचा मला क्षणभर विसर पडला. मी मनसोक्तपणे रडलो, पण माझ्या नातवाचा माझ्यात अडकलेला जीव पाहून सुखावलो सुद्धा. माझ्या चेहऱ्यावरून हात फिरवत तो मला म्हणाला, आबा, रोज मला घरी आल्यावर भेटायला यायची गरज नाही असं जे आज तू म्हणालास ना, ते शेवटचं. या बाबतीत काय करायचं ते माझं मला ठरवू दे प्लीज. आई बाबांचं तू ऐकू नको. तुझं माझं नातं नुसतं आजोबा नातवाचं नाहीये, त्यात बऱ्याच आठवणी दाटीवाटीनं बसलेल्या आहेत. माझी आठवण जिथपर्यंत मागं जाते तेव्हापासून तू माझ्या सोबत आहेस. अगदी लहानपणापासून आईबाबांचा हट्ट होता की मी वेगळ्या स्वतंत्र खोलीत झोपावं. मला तेव्हा एकटं झोपायला खूप भीती वाटायची, पण मी डोळे मिटेस्तोवर तू मला कपाळावर थोपटत श्लोक म्हणायचास. तुझा तो रेशमी स्पर्श झाला की किती बरं वाटायचं. त्यानंतर शाळेला जाताना बस स्टॉपवर सकाळी मला सोडायला आणि दुपारी मला आणायला यायचंस. घरी आल्यावर शाळेतल्या मजा माझ्या तोंडून ऐकताना तू गुंगून जायचास. मी मोठा होत गेलो, पण माझ्यासाठी तू तोच राहिलास. मोठ्या शाळेत स्पोर्ट्स डे असो किंवा गॅदरिंग, तू येतच राहिलास घरचा प्रतिनिधी म्हणून. पुढं कॉलेजच्या ॲडमिशनसाठी माझ्या फॉर्मच्या लाईनीत तू उभा राहिलास.
कॉलेजच्या पहिल्या दिवसाची आठवण म्हणून संध्याकाळी माझ्यासोबत फोटो काढून घेतलास. माझी फायनल एक्झाम असताना रात्र रात्र जागून तू माझी सोबत केलीस. डोळ्यावरची पेंग जाण्यासाठी मला कॉफी बनवून द्यायचास. दोन वर्ष पदव्युत्तर शिक्षणासाठी मी परदेशी जायचं ठरवलं. मी तुझ्यापासून लांब राहणार ही कल्पना सहन न झाल्यानं एक दिवस तू स्वतःला खोलीत कोंडून घेतलंस. मी निघायच्या दिवशी मात्र मला हसत हसत निरोप दिलास. हट्टानं मला विमानतळावर सोडायला आलास. तिथं तू मला मारलेली मिठी मी नाही विसरू शकणार. आबा, लहानपणी जेव्हा भीती वाटायची ना तेव्हा तू सोबत केलीस. माझ्या शैक्षणिक कालखंडातील प्रत्येक टप्प्यावर तू हिमालयासारखा माझ्या मागं उभा राहिलास. जेव्हा कधी निराश झालो तेव्हा मला सावरायला तू खंबीरपणे उभा होतास. परदेशातून शिकून आल्यावर नोकरीच्या पहिल्या दिवशी घरी आल्यावर हक्कानं मला घेऊन प्रभादेवीच्या सिद्धिविनायक मंदिरात जाऊन माझ्यासाठी प्रार्थना केलीस. आठवायचं म्हटलं तर कितीतरी गोष्टी आठवतील. तू खरंच सावली सारखी सोबत केलीस मला. मी कमी वेळात आज जी काही प्रगती करून सुखी आयुष्य जगतोय ना, यामागं तुझाच आशीर्वाद आणि आधार होता. म्हणूनच नोकरी सुरू झाली त्या दिवशीच मी माझ्यापुरता एक निर्णय घेतला. रोज घरी आल्यावर न चुकता तुझी विचारपूस करण्यासाठी तुला भेटायचंच. उशीर झाला तरी हरकत नाही. तुला झोप लागली असली तरी सुद्धा तुझ्या बेडजवळ थोडा वेळ बसून जायचं. माझी आणि केतकीची पहिली भेट झाली ना, तेव्हा मी तुझ्याबद्दल सगळं सांगितलं होतं तिला. मग तिनंच हट्ट केला म्हणून एक दिवस तुला हॉटेलात घेऊन गेलो तिला भेटण्यासाठी. आज आमचं लग्न झालं असलं तरीसुद्धा मी तुला आल्यावर भेटायलाच पाहिजे असा तिचासुद्धा आग्रह असतो. आबा, आजवर तू जे जे माझ्यासाठी केलंस त्या बदल्यात रिटर्नगिफ्ट म्हणून मी तुला रोज भेटतो, तुझी विचारपूस करतो. तुझ्या कपाळावर हात ठेवला की दिवसभराचा थकवा आणि टेन्शन क्षणात दूर होतं. म्हणून मी शेवटपर्यंत भेटत राहणार. तू आई बाबांचं ऐकून मला तुला भेटण्यापासून परावृत्त करू नको, प्लीज. आबा, तू माझा श्वास आहेस. तुझ्याशिवाय जगणं ही कल्पनाच मी करू शकत नाही. तुझ्या आजारपणात तू खूप थकलायस. उलट आता तर मी आणखी थोडा वेळ तुझ्यासोबत घालवायचा विचार करतोय. म्हणूनच माझी कळकळीची विनंती आहे की माझ्या या रिटर्न गिफ्टचा तू आनंदानं स्वीकार कर आणि मला एका ऋणातून मुक्त कर.
खरंच गेल्या जन्माची पुण्याई म्हणून की काय, असा नातू माझा जीव की प्राण बनला आहे. त्यामुळं नाईलाजानं का होईना पण त्याने दिलेली रिटर्नगिफ्ट स्वीकारण्याशिवाय माझ्याकडं दुसरा पर्याय नाही. राजे, तुमची रिटर्नगिफ्ट मला मान्य आहे. त्याचे दोन्ही हात माझ्या छातीजवळ धरून मी म्हणालो आणि त्याच आनंदात त्यानं माझ्या कपाळावर त्याचे ओठ अलगद ठेवून मला गुड नाईट करत तो माझ्या खोलीबाहेर पडला.